नमस्कार, Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चवळीची भाजी, तीही आचारी स्टाईलमध्ये किंवा आपण याला ढाबा स्टाईलसुद्धा म्हणू शकतो. म्हणजे यामध्ये आपण चवळी शिजून पण घेणार नाहीये आणि आपण चवळी भिजवूनसुद्धा घेणार नाहीये. आणि ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला आधीच पूर्वतयारी करून ठेवण्याची पण गरज लागत नाही, झटपट तयार होते. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे चवळी. चवळी तुम्ही गावरान किंवा विलायती कुठलीही घेऊ शकता, म्हणजे जाडसर असते किंवा अगदी बारीकसुद्धा असते, तर त्यापैकी कुठली पण चवळी तुम्हाला घेऊन घ्यायची आहे. आणि चवळी आपल्याला आधी जसं सांगितलं शिजवून पण घ्यायची नाहीये आणि आपण नेहमी कडधान्य भिजत घालतो तसं भिजतसुद्धा घालून घ्यायचं नाही. आता इथे मी चवळी फक्त दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेणार आहे स्वच्छ. आता ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहे. तर कुकर घेतलेला आहे, थोडासा मोठा आहे कुकर पण काहीच हरकत नाही. आता या कुकरमध्ये थोडंसं घातले तेल, अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा घातली आहे मोहरी. मोहरी थोडी तडतडली की ह्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता तुम्ही ते कांदा आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता बरं का, पण मी ते डायरेक्ट कांदा आणि टोमॅटो चिरूनच घेतलेला आहे, तर तोच मी ते वापरणार आहे. कांदा आपल्याला हलका तांबूसर परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो. तर जसं मगाशी म्हणाले तसं तुम्ही इथे टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता. आणि छान असा टोमॅटो घालून परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत मसाले, थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर, घरचा मसाला. आता मसाले वगैरे तुम्हाला तुमच्या अंदाजे इथे घालायचे आहेत बरं का, म्हणजे तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट जास्त वापरलं तरी चालेल. आता थोडंसं परतून झाल्यानंतर घातले थोडंसं पाणी, म्हणजे आपला कांदा टोमॅटो आहे तो चांगला त्याचा गाळ होईल, चांगला शिजेल आणि मसालेसुद्धा एकत्र व्यवस्थित एकजीव होतील. आता थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये मी चमचाभर आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे, पण ऐन वेळेस मोबाईलचा कॅमेरा ऑन करायचा राहून गेला, म्हणजे ते शूट झालं नाही. तर आलं लसूण पेस्टसुद्धा तुम्हाला यामध्ये घालून घ्यायची आहे. मसाला छान परतून झालेला आहे, छान एकजीव झाला आहे. आता त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली चवळी घालून घ्यायची आहे, ती पण एक दोन मिनटं व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता कुकर खूपच मोठा आहे आणि त्यामुळे तुम्हाला मला त्यामध्ये सगळं व्यवस्थित दाखवता येत नाही, म्हणून मी असा मोबाईल त्याच्यावरती धरलेला आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसतच असेल. तर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. आता नेहमीप्रमाणे आपण जर चवळी शिजवून घेतली तर जास्त वेळ लागत नाही बनवायला, पण आता आपण डायरेक्टच बनवणार आहोत, तर एक सहा सात शिट्ट्या तुम्हाला याच्या करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी तीन ते चार ग्लास घातलेला आहे पाणी. आता चवळी कितपत तुम्हाला शिजवायची आणि आणि किती रसा ठेवायचा आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी ते तीन ते चार ग्लास घातलेला आहे पाणी. आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत, कारण दोन ते तीन शिट्ट्यामध्ये चवळी व्यवस्थित शिजणार नाही, ती अर्धवट कच्ची राहते. तर सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायचा आहे, म्हणजे चवळी चांगली व्यवस्थित मऊसूत शिजती.
तर आपला कुकर इथे झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर याचं झाकण उघडून आपल्याला पाहायचं आहे. आता यामध्ये चवळी जरा हलवून पाहिजे, चवळी व्यवस्थित शिजली की नाही. चवळी जर शिजली नसेल तर एक दोन शिट्ट्या पुन्हा तुम्ही करून घेऊ शकता. तर पाहूया आपली चवळी शिजली की नाही ते. हे पहा, चवळी अगदी मस्त गाळ आणि मऊसूत शिजलेली आहे. आणि आता काय करायची, थोडीशी तिला अशी रगडायची आहे, म्हणजे ग्रेव्ही छान अशी घट्टसर तयार होती. आता मी यावरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा तडका पण देऊ शकता, कारण आचारी स्टाईल म्हटलं किंवा ढाबा स्टाईल म्हटलं की त्याला छान अशी तरी वगैरे असते किंवा लाल तिखटाचं प्रमाण जरा जास्त असतं, तर तुम्ही मस्त असा तडका पण देऊ शकता. पण इथे मला तडका देण्याची काही गरज वाटत नाही, म्हणून मी तडका वगैरे काही देणार नाही आहे. तर आपली मस्त आचारी स्टाईल अशी चवळीची भाजी ते तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त अशी तरी पण आलेली आहे. दोन मिनिटं असाच गॅस चालू ठेवला तर छान तरी पण येते. आता इथे मी ताट मस्त असं वाढून तयार करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपली ही जी चवळीची भाजी आहे आचारी स्टाईल किंवा ढाबा स्टाईल तीही या ताटामध्ये मस्त अशी वाढून घेतलेली आहे. अगदी झटपट तयार होते आणि तुम्हाला सांगू का, कुठलंही वाटण घाटण न घालता मस्त ही चवळीची भाजी तयार होते आणि अगदी चवीला मस्त लागते. तर तुम्ही ही चवळीची भाजी नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमचे मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.